पर्यटन स्थळ असलेल्या माथेरानमध्ये माथेरान पोलीस ठाण्याचे अधिकारी अनिल सोनोने यांच्या मार्गदर्शनाखाली नवीन कायद्यात झालेले बदल व याबाबत नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी दिनांक 7 रोजी कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कायदेविषयक माहिती देण्याकरता विधी अधिकारी म्हणून माथेरानच्या कन्या ॲडव्होकेट प्रिया वहालकर शिंदे यांच्यासह PSI Ganesh Giri उपस्थित होते. देशभरात 1 जुलैपासून लागू करण्यात आलेल्या फौजदारी कायद्याअंतर्गत भारतीय नागरिक सुरक्षा संहिता BNSS, भारतीय न्याय संहिता BNS आणि भारतीय पुरावा कायदा या तीन नवीन फौजदारी कायद्यांबद्दल माहिती देताना नवनवीन तंत्रज्ञानाच्या शोधामुळे सायबर गुन्हेगारी एक जागतिक समस्या होऊन बसली असल्याने अशा सायबर गुन्ह्यांमध्ये मोठ्या संख्येने महिला बळी पडतात. त्यांच्या पूर्ण सुरक्षिततेला धोका निर्माण झाला असल्याने अशा प्रकारच्या सायबर गुन्ह्यांमध्ये हॅकिंग, इंटरनेटवर अश्लील गोष्टी व मजकुराचे प्रकाशन अशा अनेक गुन्ह्यांसंदर्भात उपस्थित नागरिक व महिला वर्गाला माहिती देऊन जनजागृती करण्यात आली. या प्रसंगी नेरळ माथेरान टॅक्सी युनियनचे अध्यक्ष प्रवीण पोलकम, उपाध्यक्ष मतीन नजे, मनोहर तरे, सचिन लोबी, हॉटेल असोसिएशनचे शैलेश चाफेरकर, मालवाहतूक अशोपाल संघटनेचे सुभाष चव्हाण, महिला दक्षता कमिटीच्या स्वाती कुमार, स्नेहा चव्हाण, सुहासिनी शिंदे, कल्पना पाटील, वर्षा शिंदे, रेखा चौधरी, सुहासिनी दाभेकर, अर्चना बिरामणे यांच्यासह माथेरान पोलीस ठाण्याचे SI Rajesh Ramdas, Kishore Wadile आणि बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.
माथेरानच्या नागरिकांना नवीन कायद्यांची माहिती व्हावी याकरिता एक आज कार्यशाळा आयोजित केली होती. त्याकरिता आपण माथेरानच्याच ॲडव्होकेट शिंदे मॅडम यांना बोलवलेलं होतं. त्यांनी आज इथल्या माथेरानच्या नागरिकांना नवीन कायद्याबाबत मार्गदर्शन केले. तसेच आम्हीसुद्धा मार्गदर्शन करून त्यांना सविस्तरपणे नवीन कायद्यांची माहिती दिली.
Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.